एका पोरीचं झालं लग्न, सासरे म्हणजे सुनबाई करा पुरण पोळ्या. ते मनात म्हणले चपात्याच येत नाही, पोळ्या कशा करायच्या. पण म्हणजे नाही म्हणावं सासू लई खवळण. तिने युट्यूबला टाकलं पोळ्या कशा करायच्या. युट्यूबवर सगळे लिस्ट गोळा केली, आमटीची, पोळ्याची, कुरड्या, पापड सगळं. मोबाईल झाला स्विच ऑफ, निम्यात त्याला मिळच लागा ना आमटीला मिरच्या किती टाकायच्या. पण म्हणले आमटी झणझणीत झाली पाहिजे, कमीत कमी माणसाकडे दहा तरी मिरच्या पाहिजे. अरे मारी ती का काय, माणसाकडे दहा मिरच्या, हिरवीगार नुसती आमटी केली. पाच माणसाला पन्नास मिरच्या वाटल्या म्हणा आमटीला. तिका झार आमटी केली. म्हातारी किचन खोलीत आली आणि तिने भाजीचा कलर बघितला, तिने कलरवरनच क्वालिटी ओळखली. म्हातारी म्हणली मला भूकच नाही, मला नाही जेवायचं. म्हणजे माझी शिवरात्री नवरात्रात तुमचं तुम्ही बघून घ्या, मला नाही जेवायचं. पण नवरा नुसता उड्या छानायचा, बायकोनं भाजी केली, बायकोनं भाजी केली. म्हातारी म्हणजे मिरची लय तिखट आहे, नको खाऊ.
हा, म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली करू नये. करून करायचं काय? उन्हात न्यावं तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती, का उपयोग? बायको सावली पाहिजे. कापूस येताय चालतीन, तुरीच्या शेंगा तोडाया चालत. हा, म्हणून गोरी बायको कधी. सव्वीस जानेवारीचं भाषण पोरं का म्हणून ऐकायचं माहिती का? गोळ्या गुतल्या म्हणून. तुम्ही अगोदर गोळ्या वाटा, नंतर भाषण करा. एक कार्ट सापडायचं नाही तुम्हाला. ती पोरं गोळ्यांमुळे गुतल्यात आणि त्यामुळे ते लटकून टाळ्या वाजित, त्यांना वाटतं भाषण उरकावा. आपल्याला वाटतं भाषण आवडलं, आवडलं नाही, टाळीमुळे ऐकू येत नाही, नाही तर घोडा लावित. पोरी गरीब पोरावर प्रेम सुद्धा करीत नाही आता. पार्टी तगडी आहे का, बंगला मोठा आहे का, गाडी भारी आहे का, ती येडं का असा माल पैसे. नव्याण्णव टक्के जनता कशावर प्रेम करती? पाहिजे. मग तो पोरगा एमबीबीएस आहे, त्याच्यावर प्रेम नाही करणार ती पोरगी. तो एमडी आहे, त्याच्यावर प्रेम नाही करणार. तो सी ए त्याच्यावर प्रेम नाही करणार. हा बारावी नापास आहे पण माल मोकार आहे, मोटरसायकल आहे, चार्जर आपल्याला रिचार्ज मारून देतो, बॅलन्स देतो, हॉटेलिंग देतो. माणसं म्हणते, ती पोरगी म्हणते बस मी तुझी सोडून दुसरी कोणाची होऊ शकत नाही. दोन गुरुवार केले ना तुम्ही, लबाड बोलायचं नाही. दोन गुरुवार पैकी नवऱ्याच्या पाया पडल्या का सांगा? नाही. मग हा बावळटपणा सांगितला कोण तुम्हाला? अय, दोन गुरुवार केले ना तुम्ही, लबाड बोलायचं नाही. दोन गुरुवार पैकी नवऱ्याच्या पाया पडल्या का सांगा? नाही. मग हा बावळटपणा सांगितला कोण तुम्हाला? अय, चार चार गुरुवार करतीन, सासरा उपाशी मारी ती, ही पोथी कोणती आहे? दोन गुरुवार केले ना तुम्ही, लबाड बोलायचं नाही. दोन गुरुवार पैकी नवऱ्याच्या पाया पडल्या का सांगा? नाही. मग हा बावळटपणा सांगितला कोण तुम्हाला? अय, चार चार गुरुवार करतीन, सासरा उपाशी मारी ती, ही पोथी कोणती आहे?
दोन गुरुवार पोरं होतील कशी काय लोकांना महाराज? ज्यांना बायको आहे त्याला तुम्ही तिसरं होऊन देती नाही, आणि जी बायका करायच्या मूडमध्ये त्यांना तुम्ही बायका देती नाही. भावाची पोरगी भावाची पोरगी कधी करायची टाळावा, टाळावा करू नये भावाची पोरगी. काही झालं तर तो तिचा बाप आहे, आपला भाऊ आहे. उद्या तो बहिणीची बाजू नाही घेणार. पुरी मग उद्या भांडण झालं तो म्हणतो माझ्या गुड्डीचा काय दोष नाही, माझ्या बहिणीच्या डोक्यात फरक झालाय. नाही तर माझी गुड्डी पहिल्यापासून, माझी गुड्डी कॉलेजला असताना तीन तीन दिवस पळून जायची, पण गुड्डीनं कोणाला धक्का लागू दिला नाही. माझी गुड्डी हुशार, माझ्या गुड्डी पायी तीन पोरांनी भाषा घेतल्या, पण गुड्डीला गम नाही. भावाची पण माणसं कोणी? आपल्याकडे गाथा तयार झालाय, आपल्याकडे ज्ञानेश्वरी तयार झाली, आपल्याकडे छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले, आणि आपण बावला टवानी कुठे? तुम्हाला असं काही अशी काही इज्जत आबरू काही आहे का नाही? पण गुरुवार केले का? संपले का चारी बी संपले? काही फरक पडला का नाही? मग काल झक माराय गुरुवार केले का? पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गट बारी. शंकर म्हणतो लिंबू पिळ लिंबू पिळ लिंबू पिळ, लिंबू पिळून शंकर रसा आणतोय आणि पार्वती आरती करती. उपयोग आहे ना. पोरं जे लग्नाचे राहिले त्यांना सांगतो भाऊ, येईन त्याला हा म्हणा. या आठवड्यात जेवढे येतील ना कोणालाही हा म्हणा. ईडी बैरी मुखी मरजाऊ भैले तिला पहिले दोन पोर आहे चालतील, मग आता काय करता? रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसना. काही ना सॉफ्टवेअर मारून चित्र दिसना. पोरं जे लग्नाचे राहिले त्यांना आता लग्नात एक फाजील पद्धत आली, मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार. गेट केलंय आता. तो नवरदेव भाड्या भाड्याच्या गाडीत आला, पस्तीस रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, तो हायवेला मिळतो ना, तो आता नव्या नवला झालाय, नाही तर पस्तीसलाच होता पहिला. त्याच्या मागे ते खांब्यासाठी लटकेल दोन चार पोरं, त्या नवरी माग दोन चार याडपाट पोरी. आता एक नवीन भांग आणला, एक बाजू बांधायची, ही मोकळी ठेवायची, चला हवा येऊ द्या. हो कलवरीनं असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं खाली, पाहता काय माहित. आणि त्याच्या पुढे तो बँडवाला, बाहेर फुल बरसा मीनो महबूब आया, मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता. आणि तो महबूब चालवतो कसा माहिती का?
आज आपली मुलगी घराच्या टॉवरवर गप्पा आणते, मोबाईलवर बॅटरी उतरल्यावरच खाली येते. म्हणजे तुझी पोरगी काही पांडुरंगाशी संधान साधिती का वैकुंठात?
ओ, मी काही कामाला जाणार नाही, मला काही माहित नाही बाकीचं. तुम्ही बी नका कामाला जाऊ, मी पप्पाला सांगते.
ते सांगूच नको मला. माझ्या आई वडिलांनी मला कष्टाची भाकर खायला शिकविलंय.
माझ्या आई वडिलांनी मला बाजरीची भाकर खायला शिकविलंय. मी तसली नसते करीत कष्टाची भाकर, मी बाजरीच्याच करीत असते. माझ्या आई वडील म्हणले बाजरीचीच भाकर खाता, हिवाळ्यामध्ये बाजरीची भाकर चांगली असते.
मी म्हणून राहिले, नाही तर दुसरी राहिली नसती. तू का नाही उलातली कुठं, त्यानं दुसरी केली असती. गुरुवार केले का? संपले का चारी बी संपले? काही फरक पडला का नाही? मग काल झक माराय गुरुवार केले का? पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग? पार्वतीचा दणका उठला. आपल्याला जर जेवताना चांगली भाजी खायची असेल ना तर फक्त एवढंच म्हणायचं. आता दोन भाज्या असतात, एक सुकी एक ओली. सहज बसल्या बसल्या म्हणायचं, इतक्या भाज्या काल केल्या, एवढा त्रास काल घेते, बजेट येणार शेवटी. फक्त पाहत राहायचं. आपल्याला लवकर बाहेर जायचं असलं ना, सकाळी लवकरच घर सोडावं लागतं ना आपल्याला, सात साडेसातला आयडिया करायची. चहा जर लवकर प्यायचा असेल फक्त एवढं वाक्य म्हणायचं, काल आलता तुझ्या भावाचा फोन, पुढं नाही बोलायचं काय, पुढं मिळाला मग मिळाला तू, एवढंच म्हणायचं. आणि गपराचं पाच मिनिटात असा चहा येतो का त्याच्यात पाणीच नाही, नुसतं दूधच. आणि आल्यावर म्हणायचं मर जाऊ तो भाऊ, पॉझिटिव्ह निघू, काय करायचं आपल्याला, चला. आपल्याला जर इंदुरीकर गेल्या एका लग्नाला, आता मला फेटा काढलो काय कोणी ओळखीत नाही, गर्दीत बसलो मी, मला ओळखलंच नाही कोणी, पण शेजारची बोलत होती, चव जाऊन चौथा उरला आणि आता गुलाबजांबू घाली सुटला. इंदुरीकरला अंदाज आला लग्न का लपड्याचं आहे का, जुनं वय लोकांनी पाहिलं ते ते तेवढ्यात एक जणाने इंदुरीकरला पाहिलं आणि त्यानं पुकारलं नाव आशीर्वादाला. मग आता लोक काय इंदुरीकरला सोडू द्या का? मग एक जण उठला, म्हणला इथे उठलं इंदुरीकर, येत होतं माईक, एक खालून म्हणतो आता हा लायकीचा उठला आशीर्वाद. क्रांती करायची आम्हाला, क्रांती. काय क्रांती करायला निघल्या? अरे अडीच वर्षाचं पोर कुठं शाळेत घालायचं काय आकली आहे का नाही काही? त्याला चड्डी नेसता येईन, बुट नेसता येईन.